नमस्कार सर, आपण गौराई आर्ट्स आज आपल्या शॉपमध्ये आलेलो आहेत. आपल्याजवळ स्पेशली महालक्ष्म्या आणि गणपत्या, मग महालक्ष्म्यांसाठीचे लागणारे मुखवटे, त्यांचे पावलं, त्यांचे हात, त्याच्यासोबत कसं कॉस्मेटिकमध्ये सिंथेटिकमधले हात येतात हे मशीन प्रेसवाले, ज्यांची की बनावट एकदम आपल्या ॲक्च्युअल हातासारखी असते, त्यांच्या बोटांची बनावट, मग त्यांची थिकनेस, मग त्याच्यावरची डिझाईन आणि कलर्स, या सर्व गोष्टी आणि लेंथ सुद्धा एकदम परफेक्टमध्ये येते. तर याच्यासोबत हा येतो, याच्यात चार कलर येतात, पण हे प्लेनमध्ये येतात आणि यांची साईज कमी असते आणि हे कमी रेटवाले असतात. याच्यासोबत आपल्याजवळ येतात आणखी एक आपले पारंपरिक पद्धतीचे हात, जे की प्युअर कॉटनचे येतात, त्याच्यासोबत मध्ये कापूस असतं आणि ह्याची थिकनेस जे असते हे एखादे दोन वर्षानंतर वापरण्यामध्ये कमी होत नाही किंवा मऊ होत नाहीत, खराब होत नाहीत. ह्याची पारंपरिक पद्धतीने वापरतात जे लोक. मग अशाच पद्धतीचे एकदम सुंदर मुखवटे आहेत. आता हे ग्लोसीमधले आहेत, त्याच्यात वेगवेगळे सुंदर आणि डिझाईन मधले वेगवेगळे येतात. तर याच्यामध्ये आता सध्या नवीन जे चलन आहे त्या हिशोबानं जे अमरावतीचे बिना साज असलेले, ज्याच्यावर आपल्याला स्वतःचा एक वेगळा टच येतो आणि आपली एक भावना त्याच्यासोबत जुडते, अशा पद्धतीचे जे वेगवेगळे मुखवटे येतात त्याचा सुंदर कलेक्शन आहे आपल्याजवळ. त्याच्यामध्ये हे अमरावती स्टाईलमध्ये, हे जिराफी स्टाईलमध्ये आहेत, यांचे पण सुंदर चेहरे आहेत. आपल्याजवळ चेहऱ्यांचे कलेक्शन खूप आहेत. ह्याच्यामध्ये प्रत्येकांची म्हणजे जे आर्टिस्टिक चेंजेस राहतात ते जे जे ऑफ आर्ट्स जे कॉलेज मुंबईला आहे तिथल्या विद्यार्थ्यांनी बनवलेले मुखवटे आहेत. त्यामुळे यांची फिनिशिंग आपल्या डोळ्याच्या, आपली जी लाईट असते डोळ्यातली, त्या लाईटचं सुद्धा एकदम म्हणजे रेक्टा स्कॅनरचे स्कॅन सारखे काढले गेलेले आहेत, एवढं कोरीव काम आहे त्याचं रेखीव. त्याच्यामुळे यांची प्रत्येकाची एक जिजाऊ आहे ऑलरेडी, प्रत्येकाची एक वेगळी ओळख आहे. ही आहे खळीवाली आणि हिचा चेहरा एकदम मस्त हसरा आणि देखणा दिसतो आणि हे असे वाटतात जसे की महालक्ष्मी एखाद्या आपण लेकराला तयार केल्यासारखे बोलक्या अशा दिसतात. त्यांच्या कलेक्शन सोबत आपल्याजवळ आहेत त्यांचे पावलं सुद्धा, हे पिल्ल्यांचे सुद्धा पावलं आहेत, मग महालक्ष्मीचे पावलं आहेत, जे की आपण पूजेला एकदम समोरासमोर एकदम मस्त मध्ये ठेवून आपल्याला पूजेचं स्थान एक देता येतं. त्याच्यासोबत आपल्याजवळ पिल्ले पण प्रत्येकाचे वेगळे आणि देखणे आहेत. तुम्हाला स्पेशल पिल्ले पाहिजे असतील तर स्पेशल पिल्ले भेटतील आणि सेट सोबत पाहिजे असतील तर सेट सोबत भेटतील. या पिल्ल्यांचंही काम इतकं देखणं आणि एकदम रेखीव आहे की आपल्याला वाटत नाही हे पिल्ले म्हणजे मातीत बनवले गेलेले आहेत, इतके मस्त सुंदर आलेले आहेत. आपल्या कलेक्शनची खासियत म्हणजे आपल्याजवळ प्रत्येक गोष्टीची व्हरायटी आणि क्वांटिटी दोन्ही गोष्टी आपण मेंटेन केलेल्या आहेत.
तर तुम्हाला जेव्हा कोणाला लागत असतील किंवा तुमच्या नातेवाईकांना किंवा ओळखीच्या मित्रांना, तर अवश्य गौराई आर्ट्सला तुम्ही भेट द्या आणि आमच्या आम्हाला सेवेची संधी द्या. पत्ता राज शॉपिंग जी ग्यारा जी अकरा नंबर ग्राउंड फ्लोअरचे शॉप आहे, राज शॉपिंग, वजीराबाद, हनुमान पेठ, नांदेड. हे आपल्या कोथळ्या आहेत, हे स्टेनलेस स्टीलमधल्या पत्र्याच्या येतात. यांची साडेतीन फीट हाईट आहे. हा चेस्टवाल्या आता स्पेशली आलेल्या आहेत. त्यांना म्हणजे ब्लाऊज वगैरे घालायला सोयीस्कर पडतं. त्याला वेगळं तुम्हाला म्हणजे कापड वगैरे कुठं टाकायची गरज पडत नाही. मग मिरवण्या वगैरे टाकायला सेपरेट येतात, जेणेकरून साडीचा एकाच ठिकाणी फुगा होत नाही. साडी एकदम परफेक्ट बसते आणि तुम्ही रॅम्प दिला तर ही परफेक्ट चार फूटची महालक्ष्मी तयार होते. त्याच्यासोबत हे पिल्ल्यांचे पण एकदम सुंदर आणि लाईट वेट येतात. यांचं मेंटेनन्स फ्री आहे, यांना गंज लागत नाही. तुम्ही मेंटेन करायची तुम्हाला वेगळी काही पॅकिंग वगैरे करायची गरज नाही. ठेवते वेळेस तुम्ही ॲज it is जशाला तसे पोत्यात पॅक करून ठेवू शकता कुठेही. तुम्हाला यांना सांभाळायची बिलकुल हे गरज पडत नाही. आणि याच्यामध्ये तुम्ही धान्य जेव्हा टाकता तर तुम्हाला कुठले मांजरांनी वगैरे धक्का दिला तर महालक्ष्मी हलून पडायची वगैरे शक्यता खूप कमी होते याची. त्याच्या हात बसवायसाठी जी सेपरेट जी सोय दिलेली आहे, यांना दोन्ही साईडचे दोऱ्या बांधून आपण हातांना मध्ये येऊन पॅक होतात. यांचे हात पण एकदम परफेक्ट मधले बसले जातात. हे पहा, यांच्या हात पण एकदम परफेक्ट मध्ये बसवता येतात. आता या हातांना या साईडना असं बारीक दोऱ्या बांधल्या जातात आणि या दोऱ्यांना इकडून इकडून मध्ये घेऊन आपण इथं लॉक करू शकता, चिमट्यानं वगैरे फिट करू शकता. म्हणजे जेणेकरून कसं आपल्याला ऍडिशनल अगोदर कसं मग समोरून आणि बॅक साईडनं बांधावं लागत होतं, पण आता त्याची गरज पडत नाही.
मला येऊ दे. मला किती
मोठे मोठे साईडला वाटत बाजूला घे.
इथं होता हा. ब्रश.